नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. मनपा आयुक्तांच्या दालनात झाली फेरीवाल्यांच्या उपोषणासंदर्भात बैठक. 18 तारखेला होणार अंतिम निर्णय. धुळे शहरातील आग्रा रोडवरील फेरीवाला व्यावसायिकांचे गेल्या 5 दिवसापासून सुरू असलेले बेमुदत उपोषण अखेर मागे घेण्यात आलेले आहे. दरम्यान आज महानगरपालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासोबत महानगरपालिकेत सर्वपक्षीय पदाधिकारी आणि फेरीवाला प्रतिनिधींच्या झालेल्या बैठकीत सकारात्मक चर्चा झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. मनपा आयुक्त यांच्या दालनात झालेल्या या महत्त्वपूर्ण बैठकीत आयुक्त अमिता दगडे पाटील, निवासी जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी यांच्यासह सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. दरम्यान चर्चा अंती 18 सप्टेंबर रोजी होणाऱ्या अंतिम बैठकीपर्यंत फेरीवाला व्यावसायिकांचे आमरण उपोषण मागे घेण्यात आलेले आहे. तसेच आग्रा रोडवरील प्रमुख ठरलेल्या ठिकाणी फेरीवाल्यांना शिस्तीने व्यवसाय करू देण्यास प्रशासनाने सकारात्मकता दर्शविलेली आहे. 18 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, आमदार, खासदार, सर्वपक्षीय नेते व संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थित अंतिम निर्णय घेण्यासाठी महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
हातगाडी, लोटगाडी, पथारी मांडून व्यवसाय करतात. ते आजचा व्यवसाय करत नाही, वर्षानुवर्षे व्यवसाय करतात. वाडावडिलांचा व्यवसाय ह्या परिवार त्या ठिकाणी चालवतोय. काही महिला आहेत, विधवा महिला आहेत, गोरगरीब आहेत, व्याजाने पैसे घेतात, त्यांचा उदरनिर्वाह करतात. 10-15 लोकांचा परिवार ते चालवतात. या ठिकाणी कुठल्या तरी इगोने एखाद्या विशिष्ट समुदायाला खुश करण्याकरता आगर रोडच्या लोकांना बदनाम करण्याचं, व्यापारी आमच्या हातगाडी लोटगाडीवाल्यांना बदनाम करण्याचं कारस्थान राबवण्यात आलं आणि खोटं नेरेटिव्ह पसरून आगर रोडचे सगळे हॉकर्स काढण्याचं एक कारस्थान गेल्या 2-3 महिन्यापासून आमच्या या शहरामध्ये सुरू झालेलं आहे. या शहरातला गोरगरीब माणूस, वर्षानुवर्षे व्यवसाय करणारा माणूस, याला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी त्या त्या काळातल्या लोकप्रतिनिधीची असते. आणि म्हणून आज या ठिकाणी 5 दिवसात लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी फडकले नाही, म्हणून काही विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्षातले, आम्ही सुद्धा सत्ताधारी पक्षात आहोत, शिवसेना, भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस पक्ष, शिंदे सेना याचे सगळे पदाधिकारी, वेगवेगळ्या दलित संघटनांचे पदाधिकारी यांनी गेल्या 5 दिवसात तिथे भेटी दिल्या आणि या विषयाचं गांभीर्य समजून घेतलं. आणि आज आम्ही आदरणीय ये माऊली अधिकारी यायला तयार होते, आयुक्त बाहेरनी मिटिंग लावली. त्या मिटिंगमध्ये जवळपास 2-2.5 तास चर्चा झाली आणि आजच्या आज हे उपोषण त्या ठिकाणी अशा प्रकारची आम्ही विनंती केली, परंतु आमदार नाही, कलेक्टर महोदय नाही, SP महोदय नाही, त्यामुळे 18 तारखेला ही बैठक लावलेली आहे. आणि या बैठकीमध्ये आमचा रीतसर जो अधिकार आहे आगर रोडला व्यवसाय करायचा तो आम्हाला मिळाला नाही. तर जे आम्ही बुधवारी जेल भरो आंदोलन ठेवलं होतं आणि जे आज आमच्या 7 लोकांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं, अन्नत्याग आंदोलन, ते आम्ही आज मागे घेतलं, त्यांना पाणी पाजलं, त्यांचं मागे घेतलेलं आहे आणि आम्हाला शब्द दिलेला आहे की 18 तारखेला आमदार, कलेक्टर, SP महोदय आणि संबंधित अधिकारी, आयुक्त मॅडम यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तिथं बैठक होईल, त्याच्यात सोल्युशन निघेल. आमची मागणी आहे की वर्षानुवर्षे व्यवसाय करतायत, जो रूल्स कराल शिस्तीने आम्ही व्यवसाय करू, जे करत होते यापूर्वी, आणि भविष्यात ज्या वेळेला तुम्ही हॉकर झोन कराल, ज्या चांगल्या जागा आहे या शहरातल्या नागरिकांची सुद्धा आम्हाला मानसिकता करावं लागेल की जिथे हॉकर झोन झाले.